जर तुमच्याकडे दोन रुपये असतील तर त्यातील एक रुपयाची भाकरी तुम्हाला जगण्याला मदत करेल आणि पुस्तक तुम्हाला कसं जगायचं हे शिकवेल असं बाबासाहेब आंबेडकरांचे विचार प्रत्यक्षात उतरवून प्रवर्तक सामाजिक विकास संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बजरंग शिंदे यांनी अनोखा उपक्रम राबवत नाचून जयंती साजरी करण्यापेक्षा वाचून जयंती साजरी करावी या उद्देशानं नगर त्रिरश्मी बुद्ध विहार या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं या कार्यक्रमाची सुरुवात एम पी एस सीचे गोल्ड मेडलिस्ट क्लास वन पोलीस अधिकारी वैशाली शेंडे यांच्या हस्ते तथागत गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून आणि प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली प्रस्ताविक प्रवर्तक सामाजिक विकास संस्थेचे संस्थापक अध्यक्ष करायची नाही कारण साजरी बाबासाहेब म्हणतात जा आणि बाबासाहेब म्हणतात संघटित व्हा संघर्ष करा बाबासाहेब म्हणतात की तुम्ही देशाची शासन करणी पर्यंत असताना या देशाच्या मुख्य प्रभावामध्ये म्हणजे काय मोठ्या मोठ्या महत्वाच्या जागा असतील कलेक्टर असतील तहसील तिथं आपण कार्य केलं पाहिजे आरक्षण चेसटी एसटी आरक्षण चेसटी सीएम म्हणजे बाबासाहेबांधी संकल्प

होते प्रधानमंत्री होते मुख्यमंत्री होते आमदार खासदार कलेक्टर सगळे जागा आणि म्हणून बाबासाहेबांनी दिलेलं आहे हे तुम्हाला समजून आहे जयंतीचा उद्देश आम्ही बघतोय डी जे वागवायचा मोठ्या मोठ्यातरी डीजे वागवल्यानंतर नाचायच वर्षभरामध्ये एकच प्रोग्राम असतो एक तर जयंती नंतर मग महापरिनिर्वाधी चैतनभूमी दीक्षाभूमी आणि जयंती याच्या पलीकडे आम्ही विचार करत नाही परंतु बाबासाहेबांनी आता ले कुठेही म्हटलेलं नाही बाबासाहेबांनी हजारो पुस्तकं लिहिलेली आहेत ग्रंथांमधून तुम्हाला उद्देश आणि समाजाला के उद्देश केलेला आहे देशातल्या प्रत्येक जीवितांचं रक्षण त्यांनी संविधानाच्या माध्यमातून केलेलं आहे आणि मग या चांगल्या संविधान दिलेल्या संविधान दिलेल्या बाबासाहेबांची जयंती मग आपली आपलापणे एक आपण आपली पण जबाबदारी बनती की बाबासाहेबांची जयंती आम्ही

प्रवर्तक सामाजिक विकास संस्थेच्या माध्यमातून विविध समाज उपयोगी कार्यक्रमांचं आयोजन केलं जात असतं प्रतिकूल परिस्थितीतून मार्ग काढण्यासाठी त्यांना वैचारिक प्रबोधन व्हावं बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आत्मसात व्हावे हा उद्देश समोर ठेवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आजचा उच्च शिक्षित युवा या विषयावर वैशाली शेंडे यांनी मार्गदर्शन केलं चांगले नाही किंवा कोणत्याही चुकीच्या गोष्टीशी तडजोड त्यांनी केली नाही त्यांची नीतिमत्ता खूप स्ट्रॉंग होती त्यांच्याकडचे पंचशील त्यांनी स्वतः खूप जपून ठेवले होते आणि म्हणून बाबासाहेब सक्सेसफुल आहेत बरं का त्यामुळे जर इतर कोणता समाज आपल्याला असं बेहकवत असेल की तुम्ही तुमची नीतिमत्ता सोडून द्या मग आपण तुम्हाला वाटते त्या पोस्ट देऊ तर आपण आपल्या आजच्या पिढीचं भलं आणि पुढच्या दहा पिढ्यांचं नुकसान करणार याच्यामध्ये काहीही शंका नाही तर त्यामुळे बाबासाहेबांनी जसा पाचशे वर्ष पुढचा विचार भुचा केला द्रष्टा द्रष्टा म्हणतात त्यांना बाबासाहेबांना द्रष्टा म्हणतात म्हणजे दे वर्ष देशामध्ये काय याचा विचार करून त्या माणसानी आपलं सगळं वागड ठेवलं आणि म्हणून त्यांची आज आपण इतक्या प्रेमाने मनापासून जयंती साजरी करतोय हृदयापासून साजरी करतोय आणि त्या भूमिका ह्या मोठ्या कार्यक्रमाप्रसंगी प्रबुद्ध नगर परिसरातील उच्च शिक्षित विद्यार्थ्यांचा पुष्पगुच्छ आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आत्मकथा हे पुस्तक भेट देऊन सत्कार करण्यात आला त्याबरोबरच गरजू विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचं वाटप आणि अन्नदान करण्यात आलं यावेळी दादासाहेब गायकवाड यांचे नातू रमाबाई आंबेडकर विद्यालयाच्या संस्थेचे अध्यक्ष कॅप्टन कुणाल गायकवाड यांनी यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं

म्हणून या महामार्गाची साजरी करण्याच्या निमित्ताने या ठिकाणी आपला सगळ्यात काही जास्त घेत नाही कारण की आधीच खूप थोडं झाला आहे बजरंग भाऊ मला पाण्याचा टाईम दिला होता परंतु मला यायला उशीर झाला आणि जी मला या ठिकाणी बोलवलं मला सत्कार केला मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी बजरंग भाऊचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुशिक्षित वर्गाकडून ज्या अपेक्षा होत्या त्या, त्या, त्या या तरुणांनी पूर्ण कराव्या आणि येणाऱ्या पिढीला पुढे फुले शाहू आंबेडकर यांचे विचार देण्यासाठी प्रवर्तक सामाजिक विकास संस्था आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती महोत्सव समिती प्रबुद्धनगर यांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं या कार्यक्रमाप्रसंगी माजी नगरसेविका ज्योती शिंदे कैलास सोनोने देविदास आहिरे विक्रम शिंदे रामप्रसाद वावळे रामदास पालवे अप्पा आव्हाड संतोष जाधव हो, अशोक वावळे समाधान जाधव हो, सोना कांगुर्डे प्रकाश साळवे ॲडव्होकेट साक्षी बजरंग शिंदे यांच्यासह प्रबुद्धनगर परिसरातील युवक युवती नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे प्रबुद्धनगर